सुरगाणा तालुक्यातील कळमणे ग्रामपंचायत हद्दीतील खिरमाणी येथे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वदेश फाउंडेशन नंदनवन गाव विकास समिती स्थापन करण्यात आली. या समितीच्या माध्यमातून गावात स्वच्छता, साक्षरता, सुंदर आणि समृद्ध जीवनशैली निर्माण करणे, गावकऱ्यांचे स्थलांतर थांबवणे, रोजगार निर्मिती आणि एकंदर ग्रामविकास या उद्दिष्टांवर भर देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाऱ्हे पोलीस स्टेशनचे पी एस आय गीतेसाहेब यांनी खिरमाणी येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. समितीच्या कार्यपद्धतीबाबत आणि गावच्या विकासासाठी आखण्यात आलेल्या योजना जाणून घेतल्या आणि यावेळी समितीचे अध्यक्ष गिरीधर भोये, सचिव छाया महाले, खजिनदार परशुराम चौधरी, सदस्य लखन चौधरी, जनार्दन महादू चौधरी, परसराम एवाजी चौधरी, जनार्दन जयराम चौधरी, पुष्पा एकनाथ भोये, नंदा बाबुराव पवार, सुगंधा उत्तम सरनाईक, आनंदा लहानू चौधरी, भरती मोहन सहारे, लता रवींद्र चौधरी आदी पदाधिकारी, या गावातील ग्रामस्थ, तरुण मंडळी तसेच महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. पी एस आय गीते यांनी गावकऱ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून समितीच्या उपक्रमांना प्रोत्साहन दिले. रोजगार निर्मिती, ग्रामविकास आणि स्वच्छतेसाठी प्रत्येकाने सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.